मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवणचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी यात्रा गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस ते रविवारी सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. सालाबादप्रमाणे महालक्ष्मी यात्रा कमिटीने चार दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक असं भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या यात्रेचा लाखो भाविकांनी लाभ घेतला आहे. गुरुवार तेवीस मे रोजी दुपारी बारा वाजता भव्य दिव्य श्वान शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या श्वान स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून श्वान आले होते. या स्पर्धेतील विजेत्या श्वानांना पाचशे रुपयांपासून ते पंधरा हजार रुपयांपर्यंत आकर्षक बक्षिसे देण्यात आली. शुक्रवार चोवीस मे रोजी सकाळी सात वाजता दंडस्थानाचा कार्यक्रम झाला. सकाळी अकरा वाजता देवीच्या आरत्या आणि महानैवेद्याचा कार्यक्रम झाला. सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत गजनृत्य आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी सात वाजता पोद्दारांचा करमणुकीचा कार्यक्रम झाला. रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील स्वरसंगम ऑर्केस्ट्रा करमणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार दिनांक पंचवीस मे सकाळी अकरा वाजता ढोल ताशाच्या आणि फटाक्यांची आतिषबाजी भव्य देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारी तीन वाजता भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान झाले. या मैदानात पन्नास रुपयांपासून ते एक लाख रुपयांपर्यंत निकाली कुस्त्या झाल्या. या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्रातून नामवंत पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. रात्री आठ वाजता राजू तोरणे आयोजित सीमा पाटील आणि जॉली मोरे यांचा शाहिरी जलसा कार्यक्रम संपन्न झाला. रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजता भव्य बैलगाडा शर्यत झाली. या शर्यतीसाठी सात हजार रुपयांपासून ते एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत आकर्षक बक्षिसे देण्यात आली. रात्री आठ वाजता कल्याण ग्रुप आयोजित संदीप मोहिते विरुद्ध अण्णा चव्हाण यांचा तुफान विनोदी जुगलबंदी भारुडातून समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अशा या विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचा पानवण आणि परिसरातील लाखो भाविक भक्तांनी लाभ घेतलाय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.